आजचे चालू घडामोडीवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न. पोलीस भरती, MPSC सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावरती प्रश्न विचारले जातात. अतिशय कमी वेळामध्ये आपण हे प्रश्न घेत असतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर पाहूया वेळ न घालवता आजचा पहिला प्रश्न. नुकतेच मिस वर्ल्ड 2025चा किताब कोणी जिंकला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे ओपल सुचाता चुआंगसरी यांनी. प्रश्न 2, जागतिक दूध दिन 2025 अलीकडेच कधी साजरा करण्यात आला? तर त्याचं योग्य उत्तर आहे 1 जूनला. प्रश्न 3, भारतातील पहिले कृत्रिम बुद्धिमत्ता केंद्रित विशेष आर्थिक क्षेत्र सेज अलीकडे कुठे बांधले जाणार आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे नवा रायपूर इथे. प्रश्न 4 पाहूया. जागतिक तंबाखू विरोधी दिन 2025 अलीकडेच कधी साजरा करण्यात आला? तर त्याचं योग्य उत्तर आहे 31 मे. प्रश्न 5, कोणत्या संस्थेच्या इतिहासात पहिल्यांदाच 17 महिला कॅडेटची तुकडी पदवीधर झाली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे राष्ट्रीय रक्षा अकॅडमी. प्रश्न 6, नुकतेच आयुष सुरक्षा पोर्टल कोणी लॉन्च केले? तर त्याचं योग्य उत्तर आहे प्रतापराव जाधव यांनी. प्रश्न 7 पाहूया. भारताने आशियाई ॲथलेटिक चॅम्पियनशिप 2025मध्ये पदतालिकेमध्ये कितवे स्थान पटकावले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे दुसरे स्थान. प्रश्न 8, शहरी परिदृश्य बदलण्यासाठी कोणत्या राज्याने अलीकडेच अंकुर इनिशिएटिव्ह सुरू केले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे ओडिशा राज्याने. प्रश्न 9, अलीकडेच 2025च्या UEFA पुरुष चॅम्पियनशिप लीगचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पेरिस सेंट जर्मेन यांनी. प्रश्न 10 पाहूया. नुकत्याच झालेल्या उलान बटार ओपन 2025 कुस्ती स्पर्धेत महिलांच्या 76 किलो फ्री स्टाईल प्रकारात रितिका हुड्डाने कोणते पदक जिंकले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे सुवर्ण पदक. प्रश्न 11, कोणते राज्य अलीकडेच पूर्ण साक्षरता प्राप्त करणारे भारतातील दुसरे राज्य बनले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे गोवा राज्य. प्रश्न 12, राष्ट्रीय बौद्धिक संपदा महोत्सव RBSM 2025 अलीकडेच कुठे साजरा करण्यात आला? तर त्याचं योग्य उत्तर आहे डेहराडून इथे. प्रश्न 13 पाहूया. कॅनडा इंडिया फाउंडेशन CIF कडून अलीकडेच Global Indian of the Year 2025 पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर त्याचं योग्य उत्तर आहे सद्गुरू यांना. प्रश्न 14, अलीकडेच तिसरा लव्हेंडर महोत्सव कुठे आयोजित केला जात आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे जम्मू काश्मीर इथे. प्रश्न 15, अलीकडेच कोणत्या राज्यात बोधी यात्रा आयोजित केली जाणार आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे उत्तर प्रदेश. प्रश्न 16 पाहूया. अलीकडेच बलूच लिबरेशन आर्मीने कोणत्या देशातील सुरब शहराचा पूर्ण ताबा घेतला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पाकिस्तानमधील.
असेच रोजचे चालू घडामोडी अतिशय कमी वेळेमध्ये पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.